नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देताना पायाभूत सुविधा उभारणं गरजेचं असतं. त्यासाठी रस्ते निर्मिती महत्त्वाचा घटक आहे, पण याला लगेचच विरोधाचा सामना करावा लागतो. याबाबत सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच नीटची फेरपरीक्षा होणार नाहीच, तर एस सी आणि एस टी आरक्षणाबाबत सुद्धा सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालाला गुणरत्न सदावर्ते आव्हान देणार आहेत. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज मनू भाकर हॅट्रिकसाठी सज्ज झालेली आहे. तर इटलीचा हुकुमशहा मुसोलिनी यानं बालगंधर्वांची नाट्यसंगीता ऐकली होती. या बातम्याही आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन ऑगस्ट, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रस्ते बांधणीला होणाऱ्या विरोधावर सुप्रीम कोर्टानं व्यक्त केलेल्या चिंतेबाबतची. महामार्ग निर्मितीसारख्या प्रकल्पांना सुरुवात झाली की लगेचच पर्यावरण संरक्षणाबाबत जनहित याचिका कशा काय दाखल होतात, असा सवाल करत याबद्दल सुप्रीम कोर्टानं शुक्रवारी आश्चर्य व्यक्त केलंय. विकास कामं आणि पर्यावरणीय संतुलन यांच्यात समन्वय ठेवायला हवाय, असं मत यावेळी कोर्टानं नोंदवलंय. गोव्यातल्या तिनईघाई वास्को the gamma railway मार्गाच्या दुपदरीकरणाच्या कामाला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवरल्या सुनावणी दरम्यान कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलं. आम्हाला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतं की देशात रस्त्यांचं किंवा महामार्गांचं काम सुरू झालं की त्यावर आक्षेप घेणाऱ्या जनहित याचिका दाखल व्हायला सुरुवात होते. आम्हाला एक तरी असं आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळावरलं रिसॉर्ट सांगा जिथं रेल्वे मार्ग जात नाहीयेत. तुम्ही अगदी आल्प्स पर्वतरांगांवर जरी गेलात तर तिथंही तुम्हाला रेल्वे मार्गेच घेऊन जातील, असं मत न्यायाधीश सूर्यकांत आणि आर महादेवन यांच्या खंडपीठानं व्यक्त केलं. मुंबई हायकोर्टच्या गोवा खंडपीठानं वास्को the gamma Kulem इथल्या रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाच्या कामाला स्थगिती देण्याची मागणी करणारी याचिका फेटाळली होती. त्यानंतर याचिकाकर्त्यांनी या निकालाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नीट फेर परीक्षेबद्दलची. नीटची फेरपरीक्षा होणारच नसल्याचं सुप्रीम कोर्टानं आता स्पष्ट केलंय. वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशासाठी नीट यू जी सी परीक्षेची प्रश्नपत्रिका पद्धतशीररित्या फुटली नव्हती. पाटणा आणि हजारीबाग या दोन ठिकाणांपुरतंच हे पेपर फुटीचं प्रकरण मर्यादित होतं, असं सुप्रीम कोर्टानं शुक्रवारी नीट संदर्भातली याचिका निकालात काढताना सांगितलं. ही परीक्षा पुन्हा घेतली जाणार नसल्याचा निर्वाळा सुद्धा सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालच्या खंडपीठानं दिला. आमच्या निकालांमुळे जर कुणाचं समाधान झालं नसेल तर ते हायकोर्टात दाद मागू शकतात, असंही खंडपीठानं यावेळी सुनावणी दरम्यान सांगितलं. प्रश्नपत्रिका फुटीचे प्रकार रोखण्यासाठी स्टोरेजची पक्की व्यवस्था बनवण्याबाबत मार्गदर्शक तत्व तयार करण्याची जबाबदारी केंद्र सरकार आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सीची असल्याची टिप्पणी सुद्धा न्यायालयानं यावेळी केली आहे.
अनियमितता आणि प्रश्नपत्रिका फुटीच्या आरोपांमुळे गेल्या मे महिन्यात झालेली नीट परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. याआधी तेवीस जुलै रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान कोर्टानं सवलतीच्या गुणांच्या म्हणजेच ग्रेस मार्क्सच्या मुद्द्यांमुळे नीट परीक्षा पुन्हा घेण्याची विनंती करणाऱ्या याचिका फेटाळून लावल्या होत्या. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एस सी एस टी आरक्षणाच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाला आव्हान देण्यात येणार आहे त्याबाबतची. ओबीसींच्या धर्तीवर एस सी एस टी प्रवर्गात उपश्रेणी तयार करण्याचे अधिकार सुप्रीम कोर्टानं राज्यांना बहाल केले आहेत. तसंच यामध्ये क्रीमी लेअर पद्धती लागू करण्याची शिफारसही करण्यात आलेली आहे. या निकालाला आता महाराष्ट्रातनं पहिल्यांदा आव्हान दिलं जाणार आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते याबाबत सुप्रीम कोर्टात रीट याचिका दाखल करतायत. त्यांची भूमिका नेमकी काय आहे ऐकूयात.
जागतिक स्तरावरल्या जरी आपण वेगवेगळ्या देशाच्या घटना पाहिल्या आणि भारतातली जरी भारत भारतीय राज्यघटना पाहिली तर त्याच्यामध्ये एक निक्षून मला सांगायचं आहे की ह्या अधिकारामध्ये लेजि लॉ लेजिस्लेट करण्याचा अधिकार हा कुठेही माननीय न्यायालयाला दिलेला नाही. कायदा नसेल तर त्या कायद्यावर भाष्य करण्याचा अधिकार आहे, परंतु कायदा अस्तित्वात आणा हे काय अशा प्रकारे नाही, अशा प्रकारे कायदा कायदा आहे आणि हे तुम्ही पाळा असं करणे हे मला माझं लिजिटिमेट क्रिटिसिझम आहे की न्यायालयाने हे करायला नको होतं, न्यायालयाने ते केलं, परंतु असो ते चॅलेंजेबल आहे आणि त्यामुळे रिव्ह्यू पिटिशन आम्ही फाईल करणार आहोत. मुद्दा असा आहे की क्रिमी लेअरची अट जी आहे ती क्रिमी लेअरची अट ही का लागू पडत नाही, तर रिझर्वेशन एस सी एस टीचं इनबिल्ट जे आहे ते डिस्क्रिमिनेशनवर आहे, ॲट्रॉसिटीच्या अगेन्स्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही क्रिमी लेअर सारखी अट दाखवून तुम्ही काय साध्य करत आहात हे तत्व आहे का? म्हणजे संविधान सभेमध्ये अशा प्रकारचं तत्व होतं का हे आरक्षण देताना? वर्गवारी करण्याचा अधिकार हे पा हे महामहिम राष्ट्रपतींच्या आधिपत्याखाली येतो. Where are the powers? Supreme कोर्टाला अधिकार कुठं प्राप्त झाले की राष्ट्रपतींच्या अधिकारामध्ये जाऊन अशा प्रकारे त्यांच्या अधिकारात जाऊन आपण लॉ लेजिस्लेट करू शकतो का? हा सुद्धा एक मोठा डिबेटेबल इश्यू आहे आणि त्यामुळं ह्या वर्गीकरणाला मान्यता कुठे असू शकेल तर ओबीसीच्या संदर्भाने असू शकेल, कारण ओबीसी हा इनबिल्ट डिस्क्रिमिनेशन सोबत उभा राहत नाही, तर ते वेगवेगळ्या मागासलेपणासोबत किंवा त्या पारंपरिक व्यवसायासोबत उभा राहतो जे की मागास ठरवतात, परंतु एस सी एस टी हा थेट ॲट्रॉसिटीज आणि डिस्क्रिमिनेशन सोबत उभा राहतो.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे नायजेरियात आंदोलन करणाऱ्या तेरा जणांच्या मृत्यूची. नायजेरियाच्या खराब आर्थिक स्थितीविरोधात नागरिकांनी केलेल्या आंदोलनात तेरा जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमीही झाले आहेत. आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केल्यामुळे आंदोलक संतप्त झाले होते. तसंच एका ठिकाणी बॉम्बस्फोट होऊन चार जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर विविध ठिकाणी हिंसाचार होऊन आणखी नऊ जण मृत्युमुखी पडले आहेत. पोलिसांनी तीनशेहून अधिक आंदोलकांना अटक केली आहे. देशात अन्नधान्याचा तुटवडा असतानाही सरकार हालचाल करत नसल्याचा आरोप नायजेरियाच्या जनतेनं केला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये पहिल्यांदाच झालेल्या ईडीच्या कारवाईची. क्रिप्टो करन्सी गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं पहिल्यांदाच जम्मू काश्मीर आणि लडाख इथं विविध ठिकाणी शुक्रवारी छापेमारी केली. लेह इथल्या इमोलियंट कॉइन लिमिटेड या कंपनीनं दोन हजार पाचशे आठ गुंतवणूकदारांकडनं सुमारे सात कोटी चौतीस लाख रुपयांना गंडा घातलाय. त्यांना दुप्पट परतावा आणि बिटकॉइनच्या माध्यमातून दहा महिन्यात चाळीस टक्के व्याजदर देण्याचं आमिष दाखवण्यात आलं होतं. पण फसवणुकीनंतर या कंपनीतल्या ठेवीदारांनी दोन हजार वीस विविध ठिकाणी एफ आय आर दाखल केले होते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिक बाबतची. भारताची नेमबाज मनू भाकर ही आज आपल्या तिसऱ्या पदकासाठी खेळणार आहे. जर तिनं हे पदक जिंकलं तर तिची एकाच ऑलिम्पिकमध्ये पदकांची हॅट्रिक ठरणार आहे. तसंच भारतासाठी सुद्धा हा विक्रम असणार आहे. जाणून घेऊयात प्रणालीकडनं की आजचा दिवस भारतीय खेळाडूंसाठी कसा असेल.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आता खरं तर रंगत वाढत चालली आहे. शुक्रवारी भारताची नेमबाज मनू भाकरनं पंचवीस मीटर एअर पिस्तूल प्रकारातही अंतिम फेरी गाठली आहे. आता ती तिसऱ्या पदकासाठी आज निशाणा साधणार आहे. दुपारी एक वाजता तिची ही अंतिम फेरी सुरू होईल. तिनं जर हे पदक जिंकलं तर भारताच्या खेळांच्या इतिहासात तिचं नाव खरं तर सुवर्णाक्षरांनी कोरलं जाईल, कारण ती पहिलीच भारतीय खेळाडू ठरेल जिनं तीन ऑलिम्पिक पदकं जिंकली असतील. तिनं याआधी दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात दोन कांस्य पदकं जिंकली आहेत. याशिवाय शुक्रवारी गोल्फची तिसरी फेरीही सुरू होतीये. त्याचबरोबर तिरंदाजीत दीपिका कुमारी आणि भजन कौर क्वार्टर फायनलमध्ये खेळणार आहेत. त्यांनी जर क्वार्टर फायनलमध्ये विजय मिळवले तर त्यांनाही आज पदक मिळवण्याची संधी असणार आहे. याशिवाय बॉक्सिंगमध्ये निशांत देवही आज पदक निश्चित करण्यासाठी खेळेल. त्याचाही आज क्वार्टर फायनलचा सामना होणार आहे. जर त्यांनी तो जिंकला तर त्याचंही पदक निश्चित होणार आहे. सेलिंगमध्ये नेत्रा कुमनन आणि विष्णू सरवणन शर्यतीत उतरणार आहेत आणि याशिवाय नेमबाजीत स्किट प्रकारातील क्वालिफायर्स आज होणार आहेत. त्यामुळे आजचा दिवस भारतीयांसाठी खरंच महत्त्वाचा राहणार आहे. आज भारतीयांना जवळपास तीन पदकं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे आजच्या दिवसात काय होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. इटलीचा हुकुमशहा मुसोलिनी यानं बालगंधर्वांची नाट्यसंगीता ऐकली होती. तुमचा विश्वास बसत नाहीये ना? हा किस्सा सांगितलाय लोकप्रिय गायक आणि संगीतकार कौशल इनामदार यांनी. मित्र म्हणे या पॉडकास्टवर बोलताना त्यांनी आपले आजोबा शंकरराव बिनीवाले यांच्याबाबतचे काही न ऐकलेले किस्से शेअर केले. बिनीवाले हे प्रसिद्ध व्हायोलिनिस्ट होते. प्रभात निर्मितीच्या संस्थेच्या अयोध्येचा राजा यासारख्या सिनेमात त्यांनी व्हायोलिन वाजवलं होतं. व्हायोलिनचं पुढलं शिक्षण घेण्यासाठी ते इटलीला गेले होते. इटलीमध्ये त्यांचं इतकं नाव झालं की तिथला हुकुमशहा मुसोलिनी यानं त्यांना बोलावलं तर हे बालगंधर्वांचे भक्त म्हणून मुसोलिनी समोर गेले. मुसोलिनीनं त्यांना पंधरा मिनिटांसाठी भेटण्याची वेळ दिली होती, पण ही भेट पंचेचाळीस मिनिटं चालली आणि त्या पंचेचाळीस मिनिटात माझ्या आजोबांनी मुसोलिनीला रागदारी संगीत आणि बालगंधर्वांची नाट्यगीतं ऐकवली. हे सगळं एकोणीसशे तेहतीस साली घडलं होतं, असं कौशल इनामदार यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.